नमस्कार, मी उज्ज्वला, Food Corner MH 12 मध्ये पुन्हा तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण डाळिंबाची स्मूदी बनवणार आहोत. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक अशी असणार आहे ती. डाळिंबाचे फायदे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. केसांसाठी, रक्तवाढीसाठी, आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी किंवा स्किनवर ग्लो येण्यासाठी अतिउत्तम असं हे फळ आहे. त्यापासून आपण झटपट अशी स्मूदी तयार करणार आहोत. चला तर मग पटकन आपण डाळिंबाची स्मूदी तयार करूया. नक्की ट्राय करा. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. चला तर मग झटपट आपण डाळिंबाची स्मूदी तयार करून घेऊया. डाळिंब घेतलेत आपण येथे 2, साल काढून घेतले. हे डाळिंबाचे दाणे आहेत. आपल्याला इथे आपण केळी घेतली आहे, एक केळी आहे ही. साखर लागणार आहे आपल्याला, आपल्या 2 चमचे साखर आहे ही. आपल्या गोडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. हे 1 ग्लास दूध आहे. आता आपण हे सर्व ज्युसरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. डाळिंब टाकलंय आपण, आता यामध्ये केळी घालून घेतली आहे, आपण बघू शकता इथे. आता साखर घालून घेऊ आपण. आपल्याला जर साखर चालत नसेल तर आपण साखरेऐवजी इथे मध घातलं तरीही चालेल. इथे आपण दूध घालून घेऊया. मध्ये 1 ग्लास दूध आहे, हे रूम टेम्परेचरवरच दूध आहे, जास्त गरमही नाहीये आणि फार थंडही नाहीये. आता हे सर्व आपण मिक्सरला लावून घेऊया. मस्त अशी स्मूदी आपली तयार झाली आहे. झटपट तयार होते मिनिटामध्ये, पण भरपूर हिचे पौष्टिक गुणधर्म आहे. सर्वांनी नक्की ट्राय करा, सर्वांसाठी खूप फायदेशीर आहे ही. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण बघू शकता आपल्या डाळिंबाच्या स्मूदीला एकदम मस्त असा कलर आलेला आहे. याला आपण डाळिंबाचे थोडेसे दाणे आणि थोडासा पुदिना घालून आपण याला गार्निशिंग केलं आहे. एकदम छान लागते, टेस्टही याची मस्त असते आणि भरपूर पौष्टिक गुणधर्म असल्यामुळे ते भरपूर आपल्यासाठी फायदेशीर असतं. नक्की ट्राय करा. आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.